क्रांतिकारी जय भीम. आज या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र शासन असेल किंवा इथलं सरकार असेल, जे दहावी बारावी आणि ज्या परीक्षा असतील, स्पर्धा परीक्षा असतील, या परीक्षा कॉपीमुक्त घेण्याचं अभियान ते राबवत आहेत. परंतु छत्रपती संभाजीनगरमध्ये फुलंब्री तालुक्यामध्ये आदर्श उच्च माध्यमिक जी शाळा आहे, या शाळामध्ये महाराष्ट्राला काळीमा फासणारी गोष्ट घडलेली आहे. या कॉलेजमध्ये, या शाळामध्ये ज्यावेळेस बारावीचा पेपर चालू होता, त्या पेपर दरम्यान त्या ठिकाणी अकरा जे प्रायव्हेट कोचिंग क्लासेसचे शिक्षक आहेत ते तिथं गार्डियन म्हणून होते. सर्वात महत्वाची बाब या ठिकाणी अशी लक्षात आली की प्रायव्हेट कोचिंग क्लासेसचे शिक्षक त्या ठिकाणी गार्डियनला कसं काय असू शकतात. दुसरी बाब अशी महत्वाची आहे की हा सगळा जो कॉपी पुरवण्याची जी घटना घडली आहे याच्यामध्ये आमचा या ठिकाणी प्रामुख्याने आरोप आहे की हे संस्था चालक याच्यामध्ये समाविष्ट आहेत, जे कोचिंग क्लासेसचे शिक्षक आहेत व कोचिंग क्लासेसचे संचालक आहेत ते याच्यामध्ये सहभागी आहेत आणि हे जाळं पूर्ण महाराष्ट्रभर देशभर पसरलेलं आहे. ही फक्त छत्रपती संभाजीनगरमध्ये उघडकीस आलेली घटना नसून महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये हे प्रकार अत्यंत जोरासपणात चालू आहेत, देऊन घेऊन चालू आहेत. जे आपण मोठे मोठे होर्डिंग पाहतो, नव्याण्णव टक्के पडले, शंभर टक्के पडले, हे नव्याण्णव आणि हे शंभर टक्के याच माध्यमातून मिळतात. या ठिकाणी आम्ही एस पी साहेबांना विनंती केली आहे निवेदनाच्या माध्यमातून की हे जे अकरा शिक्षक आपण पकडलेले आहेत त्यांची कशी करावी चौकशी, आणि यांचा सापळा किती मोठा आहे याची चौकशी करून यांचे कोचिंग क्लासेस बंद करावे. त्याच्यानंतर ही जे आदर्श महाविद्यालय, या आदर्श महाविद्यालयाची संस्थेचा संस्था चालवण्याचा परवाना रद्द करण्यात यावा, जेवढे शिक्षक असतील त्यांना सेवेमधून समाप्त करण्यात यावं, असं आम्ही परिवर्तनवादी चळवळीच्या वतीने आज या ठिकाणी निवेदन दिलं आहे. पंधरा दिवसाच्या त्याच्यावर कारवाई न झाल्यास लोकशाही मार्गाने संविधानाचा हत्यार उपसून आम्ही रस्त्यावर येणार आहोत. सर्व विद्यार्थी, सर्व कॉलेज जे प्रामाणिकपणे अभ्यास करत आहे तो विद्यार्थी आज ते निराश झालेला आहे. आज विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळणारा हे कोचिंग क्लासेस वाले दिसत आहे. पंधरा दिवसाच्या आत याची चौकशी करा, अन्यथा लोकशाही मार्गाने आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.